नाही का संजय पवार म्हणून त्यांच्या घरी आणतो त्या आता मदत द्यायसाठी तुम्ही तीन लाखाची त्यांना मी मदत द्यायला लागलो त्यांना बोला त्यांच्या घरच्या साहेब नाते त्यांचे जेव्हा मराठा आरक्षणाच्या मुंबईला गेले होते तेव्हा त्यांना अस्वस्थ वाटू लागले अस्वस्थ वाटल्यामुळे त्यांना आहे दम निघाल्यानंतर बिडला आणलं बीडला हॉस्पिटल ऍडमिट केलं जवळजवळ बीड मध्ये दहा ते पंधराशी ठेवलं त्यानंतर पुण्याला पुण्यामध्ये गेल्यानंतर पण आणखी खालावली आणि पंचवीस दिवस त्यांनी जी मृत्यू झुंज दिली फक्त आपल्याशी ठरले आणि सांगितलं नाही ते बरोबर आहे साहेब तुम्हाला एक विनंती आहे माझी कि ज्याप्रमाणे इतर जे काही मराठा व्यक्ती होते जे शहीद झाले किंवा ज्यांचा प्राण गेलेला आहे त्यांना ज्याप्रमाणे शासनाची मदत मिळाली तसे यांनाही शासनाची मदत मिळायला पाहिजे कारण की त्यांच्या पश्चात एक मुलगी एक मुलगा आहे आणि एक स्त्री पूर्ण घराचा गाडा चालू शकत नाही म्हणून त्यांना शासनातर्फी त्यांना काहीतरी मदत मिळायला पाहिजे असे प्रयत्न आपण देखील बरोबर होईल

तुझ्या फिया बिया काय असेल ते मला सांगायचं कॉलेजच्या वगैरे तुझं नुकसान होणार नाही मी आहे तुझा काका इथं कळलं का चिंता करायची नाही आणि काय असेल तर माझ्याकडे काय करू तर अशोक असतो तिथं अशोकच्या कानावर घालायचं तुझं सगळं शिक्षणाचा खर्च नवकरला लागेपर्यंत मी करेन चिंता करू नको